नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण हिवाळा स्पेशल अशी ओल्या लसणाची अगदी झटपट तयार होणारी चविष्ट आणि चटकदार अशी चटणी पाहणार आहोत. ही चटणी वरण भातासोबत साईड डिश म्हणून गरम गरम वाफाळत्या भातासोबत खाऊ शकता किंवा लहान मुलांच्या डब्यांमध्ये अगदी चपातीला किंवा ब्रेडला लावून ह्याचा रोल तुम्ही देऊ शकता. तुम्ही ही चटणी प्रवासात नेऊ शकता, कारण ही चटणी आठवडाभर एअरटाईट डब्यामध्ये अगदी व्यवस्थित राहते. चला तर मग अगदी झटपट अशी तयार होणारी ही ओल्या लसणाची चटकदार चटणी कशी बनवायची ती आपण पाहूया. तर ही चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी बाजारातून मी हा ओला लसूण आणलेला आहे. छान पातीचा लसूण आहे, फार जास्त उग्र नसतो. तर आता आपल्याला हा जो लसूण आहे हा अगदी व्यवस्थित असा साफ करून घ्यायचा आहे. तर साफ करण्यासाठी सगळ्यात आधी ह्या लसणाला जी मुळं आहेत ही मुळं मी कापून घेणार आहे. व त्यानंतर लसणावरती एक मातीमध्ये असल्यामुळे साल आलेली आहे जी ब्राऊन रंगाची आहे ती सुद्धा मी काढून घेणार आहे. तर अगदी व्यवस्थित अशी ही लसणाची पात आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. व पूर्ण लसणाची पात व्यवस्थित अशी स्वच्छ करून झाल्यानंतर आपण साधारण तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याखाली हिला धुवून घेणार आहोत, कारण या पातीवरती खूप जास्त माती असते. तर अगदी व्यवस्थित धुवून मी हिला निथळत ठेवते व त्यानंतर आपण पुढची कृती पाहूया. तर इथे पात मी स्वच्छ करून अगदी पाण्याने व्यवस्थित धुवून अशा पद्धतीने निथळत ठेवली होती चाळणीवरती. आणि आता ही पात आपल्याला अगदी व्यवस्थित बारीक बारीक अशी कापून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही चाकूने बारीक बारीक कापता येत असेल तर तुम्ही चाकूने कापा किंवा ह्याचा लसूण वेगळा करून चॉपरमध्ये तुम्ही हा लसूण चॉप करून घेऊ शकता. सध्या मी हा चाकूनेच तुम्हाला बारीक कापून दाखवते. ज्या पद्धतीने कांद्याची पात आपण कापतो किंवा एखादी पालेभाजी हातामध्ये व्यवस्थित घट्ट अशी मूठ धरून पकडतो आणि मग कापतो, त्याच पद्धतीने ही लसणाची पातसुद्धा आपण व्यवस्थित अशी मूठ करून घ्यायची आहे व त्यानंतर अगदी बारीक बारीक अशी ही आपण कापून घेणार आहोत. ते पहा, इथे मी अगदी व्यवस्थित अशी ही मूठ करून घेतली आहे आणि आता ही आपण कापून घेऊया. तर अगदी बारीक बारीक मी कापणार आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा ही करू शकता, फक्त आपल्याला ह्याची पेस्ट करायची नाही आहे, तर आपल्याला ही चॉप करून घ्यायची आहे. ते पहा, अगदी बारीक बारीक अशी मी ही कापून घेते. चवीला ही चटणी फारच छान लागते. अगदी आजारपणात तोंडाला चव नसेल तर ही चटणी जर तुम्ही खाल्ली तर तोंडाला छान अशी चव येते. शिवाय ही चटणी तुम्ही वाफाळत्या भातासोबत सुद्धा खाऊ शकता, फार छान लागते. ते पहा, व्यवस्थित असा अगदी बारीक बारीक अशी ही मी पात इथे कापून घेते.
तर हे पहा, अगदी व्यवस्थित अशी बारीक बारीक लसूण आणि ही पात आपण कापून घेतली आहे. आणि अशाच पद्धतीने आता सगळी ही जी पात आहे मी व्यवस्थित अशी मुठीत धरून बारीक बारीक अशी कापून घेणार आहे. यासोबतच मी काही हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक बारीक कापून घेणार आहे. हिरव्या मिरच्या तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायच्यात. तर इथे साधारणतः एवढ्या पातीसाठी मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या वापरणार आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरच्या स्किप केल्या तरीसुद्धा चालेल. जर लहान मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, अगदी छान बारीक बारीक अशी माझी ही लसणाची पात आणि काही हिरव्या मिरच्या इथे व्यवस्थित अशा बारीक कापून झालेल्या आहेत. आणि आता आपण आपली चटणी बनवायला घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी गॅसवरती एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे. लोखंडाच्या कढईत ही चटणी फार छान तयार होते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन किंवा जी रेग्युलर कढई वापरता तीही वापरू शकता. तर छान असं कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल भरपूर घालायचं आहे आपल्याला, कारण ही चटणी जी आहे ती छान आठवडाभर आपण स्टोअर करणार आहोत. तर आता तेल व्यवस्थित गरम झाल्यावर हळूहळू आपण ही जी पात आहे ही सगळी पात आणि काही बारीक केलेल्या ज्या मिरच्या ह्यातच आपण ठेवलेल्या आहेत त्या असं सगळं आपण हे या कढईमध्ये काढून घेणार आहोत. आणि अगदी तीन ते चार मिनटं आपण ह्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मग त्यानंतर ह्यात आपण घालणार आहोत चवीचे काही सुके मसाले. तर सगळ्यात आधी आपण ही जी पात आहे ही व्यवस्थित अशी परतवून घेऊया. सुरुवातीलाच ही अशी तेलामध्ये तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतवल्यामुळे आपल्या पातीमध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते सगळं निघून जाईल आणि आपल्या चटणीची जी शेल्फ लाईफ आहे ती वाढायला मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या लसणाला जो काही उग्रपणा असतो तो सुद्धा या चटणीमध्ये अगदी व्यवस्थित बॅलन्स होईल. तर आता इथे व्यवस्थित तीन चार मिनटं आपल्याला ही लसणाची पात परतवून झालेली आहे. आता यात आपण घालूया काही सुके मसाले. तर सगळ्यात आधी मी इथे घालते वन फोर टीस्पून एवढा हिंग, ज्यामुळे आपली ही जी चटणी आहे ही पचायलासुद्धा हलकी होईल. कलरसाठी मी यात घालते साधारण तीन मोठे चमचे पोहे खायचे लाल काश्मीरी मिरची पावडर, ज्यामुळे आपल्या चटणीला छान असा रंग येईल. मात्र काश्मीरी मिरचीला फार जास्त तिखटपणा नसतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. इथे मी घातलेली आहे थोडीशी हळद आणि साधारण दोन ते तीन चमचे यात घालते धना जिरा पावडर. धना जिरा पावडरमुळे या चटणीला फार छान अशी चव येते. आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते. तर असंच दोन ते मी तीन मिनटं आपण ह्याला व्यवस्थित अशी परतवून घेऊया व दोन ते तीन मिनटं सगळे मसाले पातीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाले की मग आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर हे पहा, आता ही पात जी आहे ती मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स झाली आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हे सुद्धा एकदा व्यवस्थित असं आपण परतवून घेऊया व त्यानंतर आपण सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहोत आमचूर पावडर. ते पहा, आता हे मीठसुद्धा आपल्या पातीमध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. पण मला यामध्ये थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा एकदा ह्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते आणि ह्याला मिक्स करून घेते. नीट मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण ह्याला साधारण दोन ते तीन मिनटं साईडला तेल सुटेपर्यंत असंच ठेवणार आहोत. तर हे पहा, कढईला साईडला पूर्ण तेल सुटलेलं आहे, म्हणजे ही जी पात आहे ती आपली व्यवस्थित इथे परतवली गेली आहे. आता मी यात ॲड करते दीड चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा चटणीला आंबटपणा येईल आणि चटणी फार छान अशी चवीला लागते. एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून आपण चव घेऊन पाहू. जर आंबटपणा किंवा मीठ कमी वाटत असेल तर आपण पुन्हा यामध्ये थोडीशी आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करू शकतो. तर एकदा मी ह्याला व्यवस्थित असं परतवून घेते आणि हे पहा, मी याची जराशी टेस्ट करून पाहते. हलकंसं मीठ कमी वाटते मला आणि थोडीशी आमचूर पावडरसुद्धा कमी वाटत आहे. तर मी पुन्हा एकदा मीठ आणि आमचूर पावडर यामध्ये ॲड करते आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा दोन मिनटं आपण ह्याला तेल सुटेपर्यंत असंच कढईमध्ये शिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता ह्याला साईडला तेल सुटायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही हिरव्या पातीची चटणी इथे तयार झालेली आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर ही पहा, मी इथे ही काचेच्या बरणीमध्ये सर्व केलेली आहे. ही अशाच पद्धतीने तुम्ही झाकून एअरटाईट डब्यामध्ये साधारण आठवडाभर ही वापरू शकता, छान राहते. आता तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये जाऊन ओला लसूण घेऊन या आणि ही चटणी नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ही चटणी ट्राय केल्यानंतर जर तुम्हाला चटणी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच काही हिवाळा स्पेशल रेसिपीजमध्ये.